मराठा आरक्षणासाठी मुंबईत आझाद मैदान येथे मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाविरोधात आज मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी झाली. आजच्या सुनावणीत दोन्ही बाजूच्या वकिलांनी जोरदार युक्तिवाद केला. आंदोलकांना फटकारत आझाद मैदानाव्यतिरिक्त उद्या दुपारपर्यंत इतर ठिकाणची सगळी जागा खाली करा असे आदेश न्यायालयाने दिले आहेत. या प्रकरणी उद्या दुपारी तीन वाजता पुन्हा सुनावणी होणार आहे. आजच्या सुनावणीत नेमकं काय घडलं पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. एमी फाउंडेशनच्या वतीने मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल करण्यात आली. न्यायमूर्ती रवींद्र घुगे यांच्या खंडपीठासमोर आज दुपारी तातडीची सुनावणी झाली. मनोज जरांगे पाटील आणि वीरेंद्र पाटील यांनी आदेशाचं उल्लंघन केल्याचा याचिकाकर्त्याचा कोर्टात दावा. याचिकाकर्त्यांकडून ॲडव्होकेट गुणवंत सदावर्ते यांच्याकडून युक्तिवाद. मनोज जरांगे पाटील यांच्याकडून advocate Shriram Pingale, advocate Ramesh Dubey Patil, advocate Vaibhav Kadam यांनी बाजू मांडली. गुणवंत सदावर्ते यांनी केलेला युक्तिवाद याप्रमाणे. आंदोलनात राजकीय हस्तक्षेप आहे. शरद पवार आणि उद्धव ठाकरे आंदोलकांना रसद पुरवत आहेत. आंदोलनकर्त्यांनी उच्च न्यायालयाने दिलेल्या अटीशर्तीचे पालन केले नाही. महिला पत्रकार आणि दिव्यांगांना आंदोलकांनी त्रास दिला. आगामी निवडणुकामुळे सरकार हस्तक्षेप करत नाही, न्यायालयाने आदेश द्यावेत. राज्याचा मुख्यमंत्री मराठा नाही म्हणून हे आंदोलन सुरू आहे. आंदोलनाविरोधात एकोणतीस तारखेला तक्रार दिली असता अजून पोलिसांकडून कारवाई झाली नाही. आंदोलनकर्ते शिवीगाळ करत आहेत, गाड्या अडवत आहेत, मुंबईकरांना त्रास देत आहेत. राज्य सरकारकडून देखील न्यायालयात बाजू मांडण्यात आली. राज्य सरकार म्हणते काही अटी शर्तींसह परवानगी देण्यात आली होती, ती पाळण्याची जबाबदारी आंदोलकांची आहे. शनिवारी आणि रविवारी आंदोलनाला परवानगी देण्यात आली नाही. आंदोलकांकडून शहरात बैलगाड्या आणल्या आहेत. आंदोलनामुळे शहर एक खेळाचे मैदान झाले आहे. वाहतूक कोंडीमुळे अनेक शाळांनी सुट्टी जाहीर केली आहे. उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशाचं आंदोलकांनी उल्लंघन केलं आहे. उच्च न्यायालयाने याबाबत निर्देश द्यावेत. यावर मनोज जरांगे पाटील यांच्या वकिलांनी बाजू मांडली. ते काय म्हणाले पाहूयात. आझाद मैदानाशेजारील दोन्ही मैदाने आंदोलकांना मोकळी करून द्यावीत. पाच हजारांपेक्षा जास्त लोक आलेत, आणखी लोकांना येण्यास परवानगी मिळावी. रस्त्यावरील पथदिवे बंद होते, खाद्य दुकाने देखील बंद होते, त्यामुळे आंदोलनकर्त्यांचे हाल झाले. दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर न्यायालयाने निरीक्षण नोंदवले. न्यायालय म्हणते उच्च न्यायालयाला आंदोलकांनी घेराव घातला आहे. आम्ही दिलेल्या अटीशर्तीचे पालन केलेलं दिसत नाही. आंदोलन अनिश्चित काळासाठी सुरू राहू शकत नाही.
आंदोलन हाताबाहेर गेल्याचं स्पष्ट दिसतंय. तुम्ही मुंबई थांबवू शकत नाही, रस्ते अडवू शकत नाही. आझाद मैदानाव्यतिरिक्त इतर ठिकाणी आंदोलकांनी वावरू नये. निश्चित केलेल्या वेळेत उपोषण सुरू नाही, परवानगी वाढवण्यात आली नाही. मनोज जरांगे पाटील आणि वीरेंद्र पवार यांना आज न्यायालयाने नोटीस बजावली. उद्या दुपारी तीन वाजता पुन्हा सुनावणी घेऊन काय ते ठरवू. BPN ब्युरो न्यूजसाठी विजय यशपुत्त.